चला विद्यार्थ्यांनो, आज आपण मराठी हे इंग्रजीमध्ये कसं लिहितात, वर्णमालातला ए म्हणजेच अ. आता पाहूया आपण या विद्यार्थिनी कशा पद्धतीने लिहितात. चल ग हर्षिता, बोलायचं.
A A double A
a double A E
double I
ईचं काय? E I E.
Double E.
Very good. मोठ्याने लिहा, असं जोरात मोठ्याने.
O
you you नंतर यू
double
उ उसाचा. एड काय चला काय म्हणतात? एड का बेटा काय लिहिलं?
I U
I A U.
औ.